नमस्कार, Flavors&Spice या चॅनेलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक खास आखाडी पार्टी स्पेशल मालवणचा स्वाद, मालवणी चिकन रस्सा आणि कोंबडी वडे ही रेसिपी. मसालेदार, चटपटी आणि कोकणचा अस्सल स्वाद हे जेवण नक्कीच तुमचं मन जिंकेल. खास म्हणजे हे वडे जे आपण बनवलेत कोणतीही भाजणी न करता बनवलेले वडे आहेत. चला तर मग झटपट होणारी ही रेसिपी कशी बनते ते पाहूया. इथे सगळ्यात आधी आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकनला थोडंसं मीठ, थोडी हळद आणि लिंबाचा रस घालून घेणार आहे. त्यानंतर वाटण घालणारे आलं, लसूण आणि कोथिंबीर यांचं वाटण मी इथे केलं होतं, ते वाटण मी यामध्ये घालून घेत आहे आणि सगळं चिकन व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चिकन आपलं छान मॅरिनेट होईल. त्यानंतर आपण चिकनसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी तव्यावरती एक अर्धा चमचा तेल घेणार आहे. त्यामध्ये 2-3 लवंगा, 2-3 काळी मिरी, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि 1-2 तमालपत्र घेऊयात. त्यानंतर एक कांदा चिरून घ्यायचा आहे, थोडंसं खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं इथं घ्यायचं आहे, ओला खोबरं असेल तरी चालेल. 15 ते 20 लसूण पाकळ्या सोलून घ्यायचेत. तव्यावरती छान कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजून झालं की आता आपण गॅस बंद करून तव्यावरून हे सगळं काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊया आणि व्यवस्थित मिक्सरवरती अशा प्रकारे पेस्ट बनवून घेऊया. त्यानंतर आता सुरुवात करूया आपल्या मालवणी चिकनला. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊया. त्यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक कांदे चिरून घ्यायचे आहेत आणि हा कांदा जो आहे तो तेलामध्ये व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा थोडा भाजून होत आला की त्यामध्ये आपण मिक्सरवर बारीक केलेलं वाटण घेऊया. हे वाटण जे आहे ते या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वाटण जर व्यवस्थित भाजलं नाही तर रस्स्याला व्यवस्थित चव येत नाही, त्यामुळे छान असं हे वाटण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून होत आला की त्यामध्ये आपण काय घालणार आहोत, सुके मसाले. त्यामध्ये सगळ्यात पहिला घालणार आहोत मालवणी मसाला 2 चमचे. सगळ्यात महत्त्वाचा मसाला आहे, कारण आपण मालवणी चिकन बनवतोय त्यासाठी हा मसाला पाहिजेच. त्यानंतर 2 चमचे मी रोजच्या भाजीची जी चटणी असते ती घालते. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही 3 चमचे ही चटणी घेतली तरी चालेल. हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. मसाले भाजून झाले की त्यामध्ये घालायचे मॅरिनेट केलेलं चिकन आणि तेही या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला जो आहे कढईतला जो आपण भाजलेला तो या सगळ्या चिकनला व्यवस्थित लागेल.
व्यवस्थित परतून झालं की आता आपण यामध्ये थोडं मीठ घालणार आहोत. मीठ थोडंच घालायचं आहे, कारण आपण चिकन मॅरिनेट करतानाही यामध्ये थोडं मीठ घातलेलं होतं. आता पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया आणि लो फ्लेमवरती 5 ते 7 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे मिठाचे पाणी या चिकनला सुटेल आणि त्या पाण्यामध्ये हे चिकन थोडं वाफलून घेऊया. 5 ते 6 मिनिटांनंतर हे पहा, पाणी छान सुटलेलं आहे चिकनला. एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर 2 ते 3 ग्लास गरम पाणी यामध्ये घालायचं आहे चिकन शिजण्यासाठी. थंड पाणी घेऊ नका, नाहीतर
चिकन रस्स्याला
चव व्यवस्थित येणार नाही. थोडं गरम केलेलंच पाणी मी इथे घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूया, उकळी येऊन देऊया आणि उकळी आल्यानंतर एक 15 ते 20 मिनिट लो टू हाय फ्लेमवरती हे चिकन आपण व्यवस्थित शिजवून देऊया. 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर आपण चेक करूया. व्यवस्थित असा रस्सा आपला तयार झालेला दिसतोय. चिकनही व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. मालवणी चिकन रस्सा तयार आहे. आता आपण कोंबडी वडे बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे 1 कप तांदळाचे पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप ज्वारीचे पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप गव्हाचे पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप डाळीचे पीठ घ्यायचं आहे म्हणजेच बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा बारीक रवा घ्यायचा आहे. आपण इथे कोणतीही भाजणी न करता कोंबडी वडे बनवतोय, त्यासाठी या पद्धतीने या प्रमाणात हे पीठ सगळं घ्या. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडी हळदही घालायची आहे. माझं इथं कॅमेरामध्ये स्किप झालं होतं व्हिडिओ दाखवताना. तुम्ही यामध्ये थोडी हळद घ्या आणि पाणी कोमट करून घ्यायचं आहे हे पीठ मळण्यासाठी, तर हे पीठ व्यवस्थित मळलं जातं. कोमट पाण्यामध्ये लागेल एवढं पाणी घेऊन हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. ज्याप्रमाणे चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. लागेल असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान व्यवस्थित मळलं जातं. आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं पीठ मळायचं नाही आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता इथे कुठला प्लास्टिकचा कागद किंवा बटर पेपर घ्यायची गरज लागत नाही. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने हातावर हे वडे थापून घ्यायचे. हाताला चिटकत नाहीत किंवा मोडत नाहीत, अगदी व्यवस्थित हे वडे होतात. छान असा गोल असा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बोटाने असं होल करायचं आहे.
अशा पद्धतीने हे मी इथे सर्व वडे बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान वडे आपले झालेले आहेत. कुठल्याही भाजणी न करता घरातल्याच पिठांपासून ही आपण वडे बनवलेले आहेत. आता तेलामध्ये हे सर्व वडे आपण तळून घेऊयात. दोन्ही साईडने छान असे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत लो फ्लेमवरती आपण हे वडे तळून घ्यायचेत. आपण ज्या प्रमाणात सगळे पीठ घेतलेलं आहे त्या प्रमाणात या पिठाचे 12 ते 15 वडे तयार होतात. तुम्ही बघू शकता वडाही आपला खूप छान व्यवस्थित तेलामध्ये फुगलेला आहे. गोल्डन ब्राऊन कलरही आलेला आहे. खायलाही खूप छान टेस्टी असे हे कोंबडी वडे तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी कशी वाटली केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले कोंबडी वडेही तयार आहेत. आता आपण ताट सर्व करूया. चिकन रस्सा घेतलेला आहे, त्यावरती थोडी कोथिंबीर पसरवून घेऊया आणि कोंबडी वडे सर्व करूया. बघितलं ना कशी बनवली खात्रीदार मालवणी चिकन आणि गरम गरम कोंबडी वडे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रेसिपींसाठी सबस्क्राईब करा Flavors&Spice या चॅनेलला. पुन्हा भेटूयात एका नवीन चमचमीत रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.